रुबाब शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपल्या शेतकरी मित्रांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, दररोजच्या प्रमाणाने आज आपण आलो आहे कन्नड टोमॅटो मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आजची परिस्थिती बघता आज जास्त प्रमाणात वाहन आलेले आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आता छोट्या वाहनांचा लिलाव झालेला आहे. आता मोठ्या वाहनांची पहिली रांगेचा लिलाव झालेला आहे मित्रांनो, म्हणजे चालू आहे आता सध्या. तर लगेच दुसरे वाहन इथं लागत आहेत पार्किंगला, बघू शकता मित्रांनो. तर इथं जागा पुरत नाही एवढे वाहन आलेले आहे आज टोमॅटो मार्केटमध्ये. दररोजच्यापेक्षा खूपच जास्त प्रमाणात आलेले आहे. तर मित्रांनो, बघूया आज काय टोमॅटोचा भाव बाजार भाव निघतो. तर चला मित्रांनो, बघूया काय भाव गेले. 18 रुपये. चांगले भाव.
चलो
काय भाव गेले दादा?
21.
21 रुपये. चांगले गेले का?
अरे मग काय आता.
हा, बरे गेले का म्हटलं?
बरे आता.
22.5 गेले का? काय किती तोडा? आठवा तोडा. चांगले गेले.
21 घे रे बेटा.
काय भाव गेले?
19.5, 20 रुपये, 20.5, 21 रुपये.
काय भाव गेले दादा? 21.5.
ए शुभम, काय झालं ते? 20 20 नाही हो, 19 झाले. हो 21, 21.5.
काय गेले? 21 रुपये.
21 रुपये.
काय भाव येईल काका?
20 रुपये.
20 रुपये. चांगले गेले का? चांगले गेले का? बरे गेले का?
मेरा 20 रुपए से ऊपर का माल ही नहीं है, 18 रुपए से ऊपर. तुम्हाला 17.5, 18, 18.5, 19, 19.5, 20 रुपये, 20.5 रुपये, 21 रुपये, 21 रुपये. राठोड घ्या.
राठोड इकडे घ्या.
किती रुपये? 21 रुपये. दादा, काय भाव गेले? हा, 21 रुपये. पहिला तोडा आहे काय? भारी गेले काय? किती लागले?
अर्धा एकर आहे.
अर्धा एकर आहे का? भारी आहे. काय पहिला चांगला मोर झाला.
21 रुपये. 21.
काय भाव गेला दादा?
21 रुपये.
21 रुपये. जास्त 21च जवळ आज. चांगला आहे भाव. काय भाव येईल दादा? हा, का भैया? ओ भैया, काय भाव गेले? 21 रुपये. 21 रुपये. शुभ आकडा.
काय भाव गेले? 22 रुपये. 21 आणि 22च भाव सगळे. चांगले रेट आजचे. काय गेले? 20.5. 20.5 रुपये. क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी चांगली, त्याच्यामुळं सध्या भाव चांगले. 20 आणि 21, 21 रुपये. Super quality.
घ्या का नाही?
काय भाव गेले? कोणाचा आहे?
उलटी पडली.
हा, 22.5.
22.5 उलटी पडली जाऊन त्याच्यावर.
कस काय एवढे?
ए बरे, जाऊ द्या गाड्यावर, जाऊ द्या पहिले. चल, पावती घेतली का?
22.5 रुपये ना?
थांबा थांबा.
काय भाव गेले काका? काय भाव गेले? 21.5. 21, 21 रुपये किलो. आजचे रेट चांगले. काय भाव गेले दादा?
22 रुपये.
22 रुपये. काय किती तोडा?
शेतकऱ्याला माहिती ना.
शेतकऱ्याला माहिती.
अरे 21च गेलाय ना. पुढे 21 केला.
काय भाव गेले? काय भाव गेले?
22 रुपये गेले आणि काय गेले?
22 रुपये गेले का? चांगले गेले.
चांगलं.
22 करो उसको. अरे करो.
काय भाव गेले?
अरे 22 जायले, 21 लिवले जायले याच्यात.
<laughs> 21 रुपये.
जाऊ दे ना, आर दे ना, आर.
काय दाबा? 21 रुपये.
पण मग ते काय होतं?
काय भाव गेले? 21.5.
चला.
चांगले गेले का?
अरे 19-20 वर समाधान आहे आपलं.
बरे गेले. हा, मग काय नाही, बरे आहे.
समाधानच पाहिजे, नाही तर काय करत त्याला? काय किती समाधानच नाही राहत, भावच नाही राहत.
काय किती लागले? 4.5 एकर. काय किती कॅरेट आणले आज?
आज 73 विजेता.
बरं आहे. याच्या अगोदर काय 10 आणि 15 द्यावं लागले.
वरती वरती राहा अण्णा, अण्णा तसं नाही.
काय भाव होईल का? काही 22 रुपये.
ये भी वो फेरी वाला
चांगले गेले. काय किती लागले? 3 एकर आहे. कुठं आले?
धमगाव.
ये आवराजवळच.
ये जा रहे बैठ के जा रहे.
बरं आहे. काय भाव येईल दादा?
19.5.
19.5. काय किती तोडा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा.
नाही, दुसरा दुसरा.
दुसरा. काय किती लागले भाऊ?
हे अर्ध एकर.
का काय भाव गेले?
अर्धा एकर आहे का? 19.5.
सरपंच, काय भाव गेले?
हे काय गेले का भाऊ? हे काय गेले? 20.5. आणि ते
ते एकच गेले दोन.
ते सगळे एकच वक्कल याच्यामध्ये गेले का?
फक्त 5 रुपये कमी झाले.
हा, ते स्पेशल स्पेशल वक्कल आणलेलं बरं राहतं, कारण काय जे चांगलं राहतं ना त्यांचे असं हे करून राहायचं. हा, नाही असं स्पेशल लावलं पाहिजे बरोबर. मग
जो बोला पटेल काय बोला.
दादा काय भाव गेले? 23 रुपये. बारी गेले मग तर. काय किती तोडा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा आहे. काय भाव होईल दादा?
ये 24.
24 रुपये.
ये नाही पण गाडी.
ही कोणती व्हरायटी आहे?
शेवूचे ना.
शाहूचे का?
शेवटचा तो ऑर्डर आहे.
हा, चांगले गेले. हे गेले का 23? आणि ती हे 24 गेले ना, हे 18.
ये 18.
चांगले गेले. कुठं आले?
काय आधी टाक.
एकदम भारी. हा?
भैया काय भाव गेले?
हा?
काय भाव गेले?
हे का 22 रुपये.
22 रुपये. चांगले गेले का?
हा.
एकदम भारी.
हा.
काय किती तोडा आहे?
ये दुसरं थोडं आहे.
दुसरा तोडा आहे का?
हा.
किती लागले टमाटे?
हा, एकर भर लावले ना.
एकर भर आहे का?
हा.
काय किती तोडा म्हटला?
दुसरा.
दुसरा तोडा. चांगलं आहे, चांगलं आहे. कशी कंडिशन प्लॉटची?
चांगली आहे ना कंडिशन.
चांगली आहे का? कुठाला आहे?
अंधानेरचा आहे.
अंधानेर. काय भाव गेले?
काय काय याला?
21 21 19 20 21 22 23 लोक चालू सध्या. 19 20 21 22 23. काय भाव गेले दादा?
21 रुपये.
21 रुपये. चांगले गेले का? काय किती तोडा आहे? काय भाव गेले?
21.5.
21.5 रुपये. चांगले गेले. हे काय भानगड आहे कच्चे? जास्त लवकर ते झाले भाऊ. पहिला तोडा आहे का हो काका? बरं आहे, बरं आहे. चांगला गेला मुहूर्त, चांगला झाला. हा, किती लागले?
जागा ठेवा लागेल. माणूस बी तिकडे चालला.
काय भाव गेले काका? काय भाव गेले?
का तुम्ही कोण आहे? कोण आहे तुम्ही नेमकं?
युट्यूबर आहे आम्ही, दुसरं कोण नाही.
का आलं व्हिडिओ?
काय भाव गेले दादा? 21.5 रुपये. चांगले गेले.
बोलेलो नाही.
21 रुपये. 21 रुपये. काय भाव गेले दादा? 20.5. चांगले गेले.